हिला किती वेळा सांगितलं, किती वेळाचा आवाज दिलाय मला, उशीर होते जायला जायला, तर अजून घड्याळ आणि बसली असेल तिथं चुलीपाशी तिकडे काहीतरी करीत गॅस पशी. अय अश्विनी.
आ हो आली साडी आली आली. धरा. त्याचा बेल्ट निघलाय वाटतं थोडा.
हा निघू दे, लावीन मी. आणि तुला कळतं की नाही, लग्न आहे पाहुणे, तिकडे जायचंय मला, इतकं उशीर लावलाय काय?
मग मला पण आवरायला पाहिजे ना, मला पण यायचंय ना
तुला कुठे यायचंय?
लग्नाला.
आणि तू ह्या आवरले वय?
हा साडी चांगली नाही.
अरे काय राहते तू, काय ते ना, मला ना झक मारली ना तुझ्या सगळं लग्न केलं एवढा पस्ता होतोय ना. हा आणि मला बी यायचं तोंडवर करून कुठं नेऊ तुला? हे असं सोंग काय वाटतं की नाही तुला? कर कर नुसतं रडगाणच कर, थोडं काय बोललं का तेवढंच येतं आपल्याला, दुसरं काही येत नाही. हा ते माझ्या मावस भावांच्या बायका बघ कशा राहतात त्या. हा
मग करा तुम्ही दुसरं. नाही म्हण नाही नाही तर नका नेऊ.
हा करा तुम्ही दुसरं, एवढंच येतं, करा तुम्ही दुसरं. कायदा असता ना तसा तर कवाच आणली असती.
एवढे दिवस तुम्हाला नाही का दिसले मी कशी दिसते ते? आता तुम्हाला मी कशी दिसते?
कशी दिसते ते? काय राहणं जरा काय, अरे जरा लोकांच्या बाया बघ आणि त्यांचं कसं वागणं असतं, किती भारी राहत्यात, नाटत्यात थाटत्यात. आपलं हे कधी डोक्यावर पदर आणि चार वेळा पाया पडायचे. हा तिकडे चुली कसं भाकरी थापायच्या, हे हे खायला बनव, हे बनव.
ते आत्याच म्हणले बाहेर ना आल्या पाया पडत जा, म्हणून मी पाया पडत असते. चांगलं नवरा गच सौभाग्य वाढत म्हणते ती.
पस्तावा झाला बाई, पस्तावा झालाय मला तुझ्या संग लग्न करून, माहितीये का? मा नशीब.
मग करा दुसरं.
हा तेच ना, नशीबच फुटलं आता. कोण देणार आहे मला? कोण देणार आहे का?
मला काय माहिती, आता मी चांगली दिसत नाही ना तुम्हाला, माझे केस आवडत नाही ते मी दिसत नाही चांगली.
तू मला कशी बी आवडत नाही, मला कशी राहत जरा मॉडर्न वन राहत जा, मॉडर्न वन राहत जा. हा या का तुला त्या दिवशी ड्रेस आणला, नका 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 मी नाही घालला का, त्याला काय काटे फुटले होते काय? अरे राहावं कधीतरी घालावं, नवऱ्याची इच्छा असती बायको चांगली दिसावं म्हणून. जा पळ तिकडे स्वयंपाक कर, मला जायचं म्हणजे लग्नाला. थोबाड बघा आरशात.
का तुम्हाला लग्नाच्या आधी दिसलं नव्हतं का थोबड माझं?
अय अक्षय,
आ तेव्हा तुमचं घरदार सर्व घेऊन आलता की माझ्या घरापर्यंत, तेव्हा तर चांगली खाली मुंडे घालून बसला होता, आणि आता माझ्या थोबडाला काय झालंय?
हीच नाटकं मित्र आले काय कसं बोलावं काय नाही, घेतला पत्र डॉक्टर मारली.
अय अक्षय, आपल्याला लग्नाला जायचंय.
जायचं ना, एका ही मागं लागली मला घेऊन चला म्हणून.
मग एक काम कर ना, माझी गाडी तुम्हाला देतो, तुम्ही दोघं जण जा, मग मी येतो दुसऱ्या गाडीवर.
माझ्याकडे काय गाडी नाही का? पण हिच आहे का, ही कशी दिसते, हिला काय नेऊ लग्नाला?
भाऊजी तुम्हीच सांगा, हे डोळं लाल भडक झाले सकाळपासून रडून रडून. ह्यांना लग्नाच्या अगोदर दिसलं नव्हतं का?
बघितलं का हो का? बघा कशा अवस्था केली, लाल भडक डोळं माझं.
हा, झालं झालं. मी असं मी सकाळ जाऊन रडते, हे करते, कशी दिसते वाहनात ना गुन्हात आहे का? आणि कुठं नेऊ चार चौघात लागणार तिला मी?
अरे किती भारी दिसती हा.
हा.
सांगा यांना, सांगा मी कशी दिसते.
अहो सांगा राया, सांगा मी कशी दिसते, अहो सांगा ना बोला मी कशी दिसते, अहो सांगा राया सांगा मी कशी दिसते, अहो सांगा राया सांगा मी कशी दिसते. हा.
ती कशी का दिसेना, मला कशीच आवडत नाही ही. मला ना, मी खरं सांगतो, लग्न करून पस्तवलंय. ही मला ना नको जाऊ. मी सांड्या राहिलो परवडलं असतं माहिती का?
पस्तावलंय का? मग मी एवढी वाईट आहे का? एवढी वाईट दिसते मी? तुम्हाला बघायचंय का मी कशी दिसते? आ, कशी दिसते बघायचंय?
माहिती कशी दिसते.
परत म्हणायचं नाही त्या.
हा काय तू काय करू शकत नाही, मला माहिती.
आ, काय करू शकत नाही का?
हा.
तेच बघायचंय का?
हा, दाखव काय करू दाखव.
भाऊजी बघा, तुमच्या देखत सांगते मी.
अरे पस्तावशील जरा नीट राय हो.
इतके दिवस बोलतो तावा नाही केला, आता काय करणार? जाय बाई, काम बघ.
बर, अजून विचार करा. हा बरं, मी तुम्हाला दाखवते मी काय दिसते आणि काय आहे.
हा केला मी विचार मला. हा.
अक्षय, अरे रानात गेलं तर लाकूड सापडत नाही बरं का, ही बायको आहे घरात राहते.
मला तुला माहिती आहे ना, मी मी तर जाऊ दे.
हा.
आणि काय गेले रुसून कुठं जाईन, लेतले माहेरला जाईन, कुठं जाईन, येईन परत 4 दिवशी माझ्याकडं.
पण तू कोणत्या भ्रमामध्ये नेमकं सांग बरं, तू जोडीदार आहे म्हणून तुला मी विचारतो चांगलं, तुला तू कोणत्या भ्रमामध्ये सांग बरं.
मला तिचं वागणं दिसणं मला ते अजिबात पडत.
हा.
लोकांच्या बायका बघ बरं कशा राहतात. मला येईल.
अरे कशा कराय ना, आपली ती आपलीच राहते बाबा, येडी वाकडी जर राहिली ना शेवटी आपली ती आपलीच आहे, हो.
आपलीच आहे ना. मग मी आपल्याच बायकोला मग न्यायची मला लाज वाटते.
हा मग
चल, लागणार उशीर होतोय.
चाल.
अश्विनी, ये ना बस. काय झालं ग? रडतीये का? अयो, काय झालं? अगं काय झालं बोल.
दिसत का माझं अवतार कसं झालं सकाळपासून? माणसानं नको कसं केलंय, जगू दे नाही अगं.
तू नवऱ्यानी
मग त्याला लग्नात मी चांगली दिसली ना, आता काय चांगली दिसत नाही मी.
मग चांगली दिसते की.
मला म्हणतो तू आवडतच नाही, अशीच दिसते तशीच दिसते.
आवडत नाही? आता एवढे 2 वर्ष झाले लग्नाला आणि मग आता म्हणायला लागले का असे तसे?
काय करू? काय माहिती काय झालंय त्याला. तू चांगली दिसत नाही म्हणतो, मला कुठं न्यायचं? मी म्हणलं लग्नाला येते, मला नाही न्यायचं. आणि तुला असल्यात नेऊ का मी? कसली दिसते तू सांग बर, सांग की तू सांग ना, कसं राहू मी?
चांग अगं चांगली दिसते, मग काय म्हणणं आहे तू नवऱ्याचं नेमकं?
पाया पडलं तर म्हणतो पाया पडते, लोक आले का पदर घेते.
संस्कृती म्हणा, लोक आल्यावर पाया पडायची, एवढं कळत नाही का?
ऐक की, मी मॉडेल सारखं म्हणजे कसं होईल ग, म्हणजे कसं सांग ना मला तू.
म्हणजे तुला मॉडेल सारखं चेंज व्हायचंय?
मला चेंज चेंज व्हायचंय. हा. हा.
अगं पण मग तुझ्या नवऱ्याला चालेल का?
मला नाही त्याचं घेणं देणं, जाऊ दे तिकडे, त्याला बसू दे तिकडं.
हा का?
त्यानं मला म्हणलंय जा तुझी तू काय करायचं ते कर जा, मला नाही त्याच्याशी काय घेणं देणं.
तुझ्या नवऱ्याचंच म्हणणं आहे ना लुक चेंज करायचा?
हा.
हा, मग एक काम कर, चल माझ्या बरोबर, मी तुला बदलून आणते.
खरं?
हा.
खरंच?
हा.
चल चल, त्याला जाऊ दे, त्याला त्याला बसू दे तिथं, त्याला आता पाणी देत नाही, भाकरी आणि काहीच देणार नाही.
चल.
चल बघ तू.
थांबा, दार लावून घेते.
हा कुलूप लाव ना.
अगं आमचे ते येते ना आता, म्हणून कडी लावली फक्त. चल.
लय वैतागला तर लग्नात पाहुण्यांनी तिला कमून नाही आणलं, तिला कमून नाही आणलं, तिला आणून काय करायचंय? अय येडे बाई, नवरा बिवरा आला काय कळतं की नाही? पाणी बिणी द्यावं काही. अरे काय ऐकायला येतं की नाही? काय वाची? अरे पाणी आण. एक ते ढेपाळले झाले. अरे कोणी मॉडेल होय? हो. तू?
हो मीच.
हे काय अवतार केलाय?
काय अवतार केलाय? तुम्हाला मॉडेल बायको पाहिजे ना? आ?
अरे पण मॉडेल हो म्हणलं, हे केस अन हे असं एवढं
आता तर म्हणत होता माझ्या बायकोची मैत्रीण आहे, मी तिच्यासोबत लग्न करतो, हे करतो. आ?
अगं
आणि बाईक आपल्या स्वतःच्या बायकोने केल्यानंतर काय काय होतंय? आ? तुम्हीच म्हणला ना हे काय केस, काय तुझा अवतार. आता काय झालं? आता असंही तुम्हाला आवडत नाही का? मग तुम्हाला आवडते कशी मी?
अरे तसं नाही.
मग कसं आहे?
तुला केस कोणी कमी करायला लावले होते? आणि
माझ्या मनाचं काम तुम्हाला आवडत नाही, नका बोलू माझ्यासोबत, नका राहू माझ्याशी. तुम्हाला दुसऱ्याच्या बायका मॉडेल आवडतात आणि स्वतःची बायको म्हणजे काय लाज वाटते का चार चौघात न्यायला?
नाही तसं न
तसं नाही काय मी दिसत नाही का? मला काय राहता येत नाही का? मी ही सर्व गोष्टी करू शकते, पण एक इज्जतीनं ना राहते मी, कळलं का? आता इथून पुढं कशाला मी तुमच्या पाया पडेल, कशाला काही करेल, मी माझ्या पद्धतीने राहील ना.
अगं नाही तसं नव्हतं.
मला आता बोलायचं नाही तुमच्या असल्या दलिंद्री सोबत, कळलं का? तुमचा अवतार बघा, माझ्यासोबत बोलण्याची लायकी पण नाही, कळलं का?
अगं तसं नाही, एवढं एवढं कमून रागावले?
विशोबात राहायचं.
बरं दिसतंय हे बी.
चांगलं दिसतं की.
हे मी माझ्यासाठी केले, तुमच्यासाठी नाही केलं. आणि आता तुम्ही माझे कोण राहिलेले नाही हा?
मला माहित. एवढं काय मनावर घेतलं लगेच, एवढं लगेच राग राग काय नाही, चालतंय मला. हा, आवडेल.
हे तुमची कहाणी तुमच्यापाशीच ठेवा. आणि ऐका एक गोष्ट, तुझा माझा संबंध तुटला आणि आता जे भेटल ना ते आपण कोर्टात भेटू, काय कळलं का? आणि असं माझ्या एका मुलावर प्रेम आहे आमचं, त्यांचं कालच कॉन्टॅक्ट झालंय, कळलं का? आणि मला त्याच्याशी लग्न करायचंय, कळलं?
अरे पण माझ्याशी लग्न केलं आणि कोर्टात कशाला डायरेक्ट?
ते मला नको सांगू, आता कोर्टातच भेटायचं.
अगं ऐक ना, अय अवघड झालं.
आणि मी माझी तयारी कालच करून ठेवली.
अगं ऐक ना, जाऊ नको ना, ऐक ना, अगं ऐक ना, अगं तुझ्या पाया पडतो वाटलंस तर. अगं चुकलं माझं, चुकलं, परत नाही मला, चुकलं, तुझ्या पाया पडतो, ऐक ना, अगं जाऊ नको ना, अगं.
पाया पडायला अंगाला हात लावायचा नाही माझ्या, साईडला सारखं.
अगं जाऊ नको ना, बरं बसून बोलू, नाही लागत अंगाला, बसून बोलू.
बस, अंगाला हात नाही ना.
अगं जाऊ नको ना, अरे एवढं काय चुकलं माझं? नाही ना, मी परत तुला इथून पुढे कधीच काय बोलणार. अगं चुकलं, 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 खरंच चुकलं माझं.
ते नाटक तुमच्यापाशीच रडगाणं ठेवा. मी सांगितलं ना कोर्टात भेटायचं आपण.
आणि तू इतकं आता 2 वर्ष मला जीव लावला आणि तू काय मला?
कुणाला जीव लावला? मी नाही ओळखत कोणाला. तुम्ही कोण माझे? तू कोण माझा? कोणाला जीव लावला मी?
अगं चुकलं म्हणतो ना माझं, इथून पुढे तुला नाही बोलणार काही, सगळीकडे नेत जाईन. आता नेता यायचं नाही पण नेन.
नेता येत नाही, मी माझी खंबीर आहे, मी दुसरं लग्न करणार आहे. मी सांगितलेलं कळतं ना तुला एकदा?
अगं दुसरं कसं काय लग्न करू शकते, मी आहे ना अजून.
का? कशाला आहे तू दुसऱ्यांच्या बायका फिरवायला? कशाला आहे तुला दुसऱ्यांच्या बायका आवडते तर दुसऱ्यांच्याच बायका बघ ना. आ, कशाला आवडती?
नाही, मला तू बी आवडती.
मला तू आवडते म्हणायचं नाही, हे तू कोर्टात सांग आणि मला जाऊ द्या.
अगं अगं, ऐक ना, चुकलं, नको ना, मी इथून पुढे नाही वागणार असं. आणि वाटलं तू चार चौघात ना पाहुण्या रावळ्यात घेऊन जातो मी.
का आजपर्यंत लाज वाटत होती आणि आता पाहुण्यात लाज वाटणार नाही का? म्हणजे कशी शॉर्ट कपडे घालल कशी तशी बायको पाहिजे का तुम्हाला? आ, संस्कारी बायको नको आहे का तुम्हाला?
नाही. नाही, चुकलंच माझं जरा, मी दुसऱ्यांचं बघून काय बोल.
काय दुसऱ्यांचं बघून? मग दुसऱ्यांचंच ऐकायचं. मला थांबायचं थांबायचं नाही मला, मी चालली.
अगं ऐक ना.
आणि प्लीज तुम्ही मला अडवू नका. मी सॉरी आवाज आव बोलते, तुझा माझा काही संबंध नाही.
काय चाललंय?
सरपंच काय नाही.
सरपंच.
अहो हे बघा ना, अहो हे बघा ना काय केलंय.
नालायका. कोण आहे?
बायकोची माझी.
नक्की?
अहो
होती, आता नाही. ती आली होती माझ्याकडं, आलं का लक्षात? होती बायको तुझी, आता नाही. आता तिला घटस्फोट घ्यायचा आहे आणि तिने ज्याच्यावर प्रेम केलं त्यांनी तिच्यावर केलं लग्नाच्या आधी, त्याने अजून लग्न नाही केलं. हा, ते आता लग्न करणार आहे त्याच्याशी.
आपण असं कसं?
आता कोर्टात घटस्फोट घ्यायचा आहे.
अहो, मग मी काय करू?
तू काय, तू आता तुकडे बघ थापून खायची.
अहो नको ना.
आता तुला बायको तर कोण देणार आहे?
अहो सांगा ना तिला तेवढं समजून सांगा.
अरे लाज लाज वाटते का तिला? तू काय बोलायचं काय नाही, लग्न करायला नाही, कुठं गावात नाही, बरोबर नाही, काय नाही. हा, तुझ्या बरोबर सात फेरे घेतले ना तिने, लग्नाची बायको आहे ना.
चुकलं. मी इथून पुढे नेतो म्हणलं ना.
असं का? आणि आता तिला आम्ही बघत होतो बाहेरून सगळे खिडकीमधून, माहिती का? तिकडं तोंड होता तेव्हा काय म्हणला तू? अशी बायको असती तर मी केली असती, हिलाच बायको करतो. हा, आता आवडायला लागली का?
तुम्ही सांगा, बाई काही करू शकत नाही, सर्व गोष्टी करू शकते.
नंदिनी, हिची मैत्रीण, तिने मला सगळं कहाणी सांगितली.
माझ्या घरी आली होती रडत, मला म्हणे मॉडेल व्हायचंय, माझा लुक चेंज करायचं, मग मी केलाय बरं का.
हा,
हा आवडला ना?
छान आहे.
धन्यवाद.
त्याला आवडून काय उपयोग आता? हा, जत्रा जत्रा गेली आणि फुगेवाले आले, जत्रा निघून गेले, फुगे कोण घेणार आहे?
मला राहायचं नाही.
आता आवडून काय उपयोग? हा, वेळ गेली निघून.
तेवढं सांग.
बाबड्या.
हो, येस सर. सरपंच, मी हे गाणं म्हणत होतो.
हम्म. हम्म.
अहो सांगा राया, सांगा मी कशी दिसते, अहो सांगा ना बोला मी कशी दिसते, अहो सांगा राया, सांगा मी कशी दिसते, अहो सांगा राया.
बस बस बस. मला सांग, एवढी सुंदर बायको आपली भोळी बापडी राहत होती मस्तपैकी, तुझी सेवा करत होती. हा, आता मस्तपैकी आहे ना चूल पेटवायची, तुमच्याकडे चुलं पण आहे मला समजलं, हाताने भाकरी थापून खायच्या मस्तपैकी, नाही कालवण जर झालं तर चटणी रगडून खायची. हा, चला जाऊ आपण.
हो.
इथं ते लग्नाची तयारी तिकडे करायला सांगितलं.
हो
अहो सरपंच, तुम्ही असं बोलले मग मी कोणाला विचारायचं काय तेवढं?
तू नालायकच तेवढा आहे ना, तिला त्रास किती दिला.
अहो
हा, एखाद्या चांगल्या बाईचा तू छळ केला, आलं का लक्षात?
इथून
हा, संस्कृतीला जपून धरून ती वागत होती ना.
बरोबर आहे सरपंच.
हा,
इथून पुढे नाही करणार असं सांगा, खरंच नाही करणार.
काय तुझ्यावर भरोसा काय आहे? काय भरोसा?
हिची शपथ नाही करणार.
आज माझ्यापेक्षा कोण चांगली दिसली तर उद्या तिकडे तोंड मारल.
हा, नालायक माणूस आहे तू,
हा,
नाही, एवढा नाही, मग माझं बी हाय जीव.
नालायक एकदम. एवढा नाही म्हणजे थोडा आहे का?
म्हणजे नाहीच आहे मी.
नाही, आतापर्यंत काय केलं?
हा.
तुला वाटत नाही का मी चुकलो म्हणून?
नाही चुकलो ना मी, तिला दररोज टोमणे मारायचं, तू अशीच राहते तशीच राहते.
आता अशी कंडिशन दिसते मला तरी बरं का. आता तिला तुझी लाज वाटेल.
नाही.
हा, तुला कुठं न्यायचं म्हटलं तर आहे की नाही नंदिनी?
हा, सोबत न्यायचं म्हणजे
मला नाही ह्याच्यासोबत राहायचं. मी सांगितलंय तुम्हाला, मी काल आपलं बोलणं झालंय.
हा
फक्त मला ह्यांची लाईक ह्यांना दाखवून द्यायची होती.
बरं. अरे रडून रडून ते बघ तिचा डोळा लाल झालाय. नंदिनी बघ,
हा ना, लय रडली ती.
हा किती दाखव मला डोळा दाखव.
हम्म.
बापरे, दाखव वर कर. बापरे, रडून रडून दाखव, वर कर वर कर. हा बघ, डोळा लाल झालाय तिचा, माहिती आहे का?
मग अजून जीव आहे तिचा माझ्यावर पण.
हा असं का?
तुझा जीव तुझ्या चुलीत घाल, मला तुझ्या जीवाशी काही घेणं देणं नाही.
थांब थांब. तिच्या जागी समजा तू स्त्री असता आणि एवढा जर त्रास दिला असता, काय रे फार डोळा लाल सर, तुला तळतळ नसती वाटली का? ती उगाच संयमी आहे, आलं का लक्षात?
आलं लक्षात. आव चुकलं माझं, चुकलं ना, चुकलं ना आता.
चुकलं ना?
हा, चुकलं.
आता एक काम कर, इथून पुढं त्रास द्यायचा नाही.
नाही.
आलं का लक्षात? आम्हाला सगळं सांगितलंय, तिचं कुठं प्रेम नाही, काही नाही, आहे की नाही नंदिनी?
आम्हीच आयडिया दिली होती नाटक करायला.
हा, आम्हीच आयडिया दिली होती तिला. आलं का लक्षात? तिला मान सन्मानाने वागवायचं.
हा.
हा, आलं लक्षात?
हा.
बरं का, काही नाही वागवेल तो. आणि काही जर म्हणला ना असा बगाडीन.
नाही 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 नाही, आता नाही नाही. अयो अयो, आता नाही सरपंच.
आता नाही ना?
नाही हो सर, तुमचं कसं आहे, एकदा लग्न झालं का नवरा तो नवराच असतो ना.
नवरा तो नवराच असतो, बरोबर
त्यांच्या माझं खूप प्रेम आहे आणि त्यांचंही आहे, पण कधी कधी येड्यागत करतात.
आहे ना? सटकते का त्याची?
नाही आता कशी असू दे आणि राहू दे, हे बी छान दिस, मी घेऊन जाईन.
हा, करतो परत लग्न?
नाही आता झालं.
झालेलं आहे का?
नाही, ते देऊया ना आपण खालच्या आळीतली करून मॉडेल.
नाही नको, हेच बरे, हेच बरे.
नको, हीच बरी आहे ना.
हा
चला आपलं, चला येऊ का?
चालतंय.
हा, नको चहा नको, काही नको, जाऊ दे.
चहा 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 घेऊन जावा ना.
चालेल चालेल, सुखाने संसार करा.
बरं ठीक आहे.
हा
हो हो,
हा
हा.
चालेल ठीक.
चालेल, चल बाबा, चल. नाही काही नाही, काही नाही, काही नाही, राहू दे, राहू दे, काही नाही. याला आहे का सोडतो, याला आहे का सोडतो?
मी पडतो, मी पडलो ना.
पडलं. चालेल, येऊ का मग?
हा.
चालेल, सुखाने राहा.
हा.
हं?
मला वाटलं का खरंच तुझं दुसरीकडे कुठं आहे काय? हा? मला माहित होतं तू माझ्यावर लय प्रेम आहे. आता नको रडू, आता रडून काय होणार आहे? मी आहे ना आता तुला, मी नेतो ना सगळीकडे. नको रडू, मला माहिती आहे. बरं जाई, बॅग ठेव. बरं जाते, मीच ठेवतो. आणि चल तुला ना स्पेशल माझ्या हातचा चहा पास. चल. हा.